समाजातील वंचित घटक ही एक गंभीर समस्या आहे, जी विकासाच्या प्रक्रियेसमोर मोठे आव्हान ठरते. या घटनेमध्ये भीक मागून जीवन जगणाऱ्या लोकांचा समावेश होतो. भारतासारख्या प्रगतशील देशामध्येही या समस्येचे अस्तित्व आहे. भीक मागणे ही एक समाजासाठी लज्जास्पद व मानवी प्रतिष्ठेला ठेच पोचवणारी गोष्ट आहे. भीक मागण्यामागे विविध सामाजिक, आर्थिक व कौटुंबिक कारणे असतात. गरिबी, बेरोजगारी, अपंगत्व, कौटुंबिक हिंसा, वंचिताचे शोषण ही यामध्ये मुख्य कारण आहेत. अनाथ, अपंग आणि वंचितासाठी कौटुंबिक पुनर्वसन कार्यक्रम राबवले पाहिजेत. समाज म्हणून आपल्याला या घटकांकडे तिरस्काराने न पाहता त्यांच्या पुनर्वसनासाठी मदत करायला हवी. सामाजिक संस्था, शाळा आणि युवक संघटनांनी यासाठी पुढाकार घ्यायला हवा. भीक मागणाऱ्या वंचित घटकांच्या समस्या दूर करण्यासाठी समाज व सरकारने एकत्र येऊन काम केले तर ही समस्या संपवता येईल. तेव्हा गरज आहे ती समजून घेण्याची आणि कृती करण्याची. अशीच एक घटना पंढरपूर सोलापूर हायवेवर घडत आहे. एक व्यक्ती आपला जीव धोक्यात घालून सोलापूर हायवेवरील लांबोटी येथे नदीच्या पुलावर भीक मागताना दिसत आहेत. चला तर पाहूयात या व्यक्तीचा संघर्षमय जीवन प्रवास.
लांबोटीला.
लांबुटी कुठे गेलता?
हो. हो, येते नदीत.
कशाला नदीत काय करताय?
पैसे पैसे गोळा करायचे.
पैसा घरचे नाहीत का कोण?
आहे
मुलं ही काय करतेत?
आहे की डाव खेळते डाव.
डाव डाव खेळतेत का?
हो. हां.
होय.
मी काय लावले डाव खेळते
हा, कुठं डाव खेळतेत?
मंदिरात.
तुम्हाला सांभाळत नाहीत का?
नाही.
नाही ते. मग तुम्ही काय कसं जगता?
पैसे मागते.
पैसा मागून. आता इथे काय करत होता?
नदीत गेलो पैसे आणायला, नदीत गेलो पैसे आणायला.
वाहन ती येते.
काय यावं करून यावं, करून जायचं.
हा, चाला येत नाही का?
नाही.
काय झाले पायाला?
काय मोठा
मोडलाय? बर. दवाखाना ती काय चलता का?
केलं.
नाव काय आहे?
पाहू म्हणून चंदन सेवे.
हा,
बाहू म्हणून चंदन सेवे.
मोठ्यानं बोला जरा, मोठ्यानं.
बाहू म्हणून चंदन सेवे.
चंदशिवे.
हां.
बर.
पाणी टाकी.
काय घरचं काय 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 आहे घरी?
जमीन आहे तीन एकर.
किती आहे जमीन? तीन एकर आहे का? मग तीन एकर जमीन असून पण असं इकडे येत आहे.
काय पैसे मागायला लागते.
हा, जमीन कोण करतय?
पैसे बटेने फरक पडले.
पडक का?
काय कोण करायला नाही आपलं.
कोण नाही कराय? पोरं करत नाही ते?
पोरगं डाव होते.
डाव एकच आहे का?
हा, एकच आहे.
पोरग एकच आहे का?
हा.
बर.
मुल काय
मुलगी आहे.
आहे का?
त्या मुलीसाठी त्या मुलीसाठी तर पैसे गोळा करते.
मुलगी काय करते? का
तिला द्यायला.
तिला द्यायला गोळा करताय का?
हां,
तिचं लग्न झालंय का?
मुलीसाठी तर पैसे गोळा करते.
अलीकडे या जरा, इकडे इकडे या. हे काय आहे? लोकांकडे केलं का गोळा
ठीक आहे.
पैसे? ही
ते आपल्या हातावर
हाटीला देते. आता ही मुलीला द्यायचं.
सगळं मुलीला द्यायला.
मुलगी कुठल्या गावची?
तुंगत.
हा, कुठली?
तुंगतला दिलेले.
तुंगत.
हम्म.
तुंगतला कोणाच्यात?
ते पांडू पांडू.
हा,
पांडू.
बालू.
हं, पांडू नाव आहे त्याचं.
बर, मग त्यांना तुम्ही काय खर्च करत नाही या पैशाचा?
हं. कोणा
तुम्ही जेवायला ही
जेवायला देतात की
कोण देते जेवाय?
हॉटेलवाले.
बर, पैसे मुली देताय,
हो, सगळं पैसे.
मग मुलगी सांभाळत नाही का तुम्हाला?
मुलीला काय बात
हा, लेकरं मग जाता का नाही मुलीकड?
ते घरी जाते.
हा,
इथं आपल्याला आमच्या
इथंच आहे का मुलगी? का तुंगतला नाही का?
नाही, ते जावाय दारू तुले प्यायला.
बर, येतं का दवा?
मग त्याला हा.
मग इथं मुलींच्या जाते का? बर.
ठीक आहे, इथे पैसे द्यायचे.
बर बर बर. हा, मग ते नदीतनं गोळा केलं काय?
हा ना, ते काल इथे गोळा केलं.
बर.
आज इकडे गोळा केलं.
बर, वाहनं ती येते ती धडक दिली, काय केलं?
काय काय नाही येणार. हो, आणि काय करते?
एखादी धडकली, काय झालं?
आज रस्त्याला मेला म्हणाले.
किती दिवस झालं
आठवडा झाला काय?
असं? किती दिवस झालं पैसे गोळा करताय?
आठवडा झाले, आठवडा.
आठ दिवस. जेवण केलं का?
जेवण नाही.
कधी करायचं?
आता जाऊन करायचं.
बर, घसरत जायचं.
हं?
हे मग वरत नाही यायचं काय? हा, हातरा पांघरा झोपायचं कुठं?
खतरा पांघराच आहे. ते वाघमोड्या त्या कोपऱ्यात.
बर, घरी झोपाय बी घरी जायचं नाही का?
जायचं.
काय नाही म्हणा.
ते
हा? बर.
हा?
आपण बघू शकता सोलापूर हवे आहे हा आणि हा या हवेवर हे आजोबा पैसे मागत आहेत. त्यांची परिस्थिती बघू शकता, त्यांना पायानं चालत नाही, तरी सुद्धा त्यांनी एक हातरा पांघरायचं जी गटूड असतं ते फरफडत हे घेऊन जात आहेत आणि पैसे मागून अं, मुलीसाठी, म्हणजे त्यांच्या मुलीचं लग्न झालं, त्यांच्या मुलीला चार अपत्य आहेत, त्यांच्या खर्चासाठी हे आजोबा पैसे मागून अं, खर्च करतायत शिक्षणाचा ही सगळा.